लग्नाला विरोध केल्यानं डॉक्टर प्रेयसीनं प्रियकराचं कापलं गुप्तांग, व्हिडिओ शेअर करत दिली माहिती. दोन वर्ष प्रेमसंबंधात राहून लग्नाला विरोध केल्यानं डॉक्टर असलेल्या प्रेयसीनं आपल्या प्रियकराचं गुप्तांग कापल्याची घटना समोर आली आहे. ही घटना बिहारमधील छपरा जिल्ह्यातील आहे. येथील एका महिला डॉक्टरनं प्रियकर असलेल्या नगरसेवकाचं गुप्तांग कापून त्याला जखमी केलं. संबंधित महिला डॉक्टरनं व्हिडिओ शेअर करत याबाबतची माहिती दिली आहे. आयुष्यभर तो आता इतर कोणत्याही मुलीचं आयुष्य खराब करणार नाही, असं तिनं व्हिडिओत म्हटलं आहे. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. रक्तस्राव होताच घाबरलेल्या तरुणीनं इतरत्र फोन करून मदत मागितली. मग प्राथमिक उपचारानंतर पोलिसांनी त्या नगरसेवकाला जवळच्या रुग्णालयात नेलं. त्याची प्रकृती गंभीर आहे. मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या कालावधीपासून लग्नाला विरोध केल्यानं महिला डॉक्टर संतापली होती. ती नेहमी चिडचिड करत असे. अशातच तिने ही धक्कादायक घटना घडवून आणली. तिनं स्वतः फोन करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. जेव्हा पोलीस खोलीत आले तेव्हा सर्वत्र रक्त दिसलं. तिने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोघांमध्ये मागील दोन वर्षापासून प्रेमसंबंध होते. लग्नाचे आमिष दाखवून त्याने शारीरिक संबंध ठेवल्याचा आरोप तिनं केला. मात्र सातत्याने लग्नासाठी टाळत असल्यानं महिला संतापली होती. दरम्यान आरोपी महिला डॉक्टरचं नाव अभिलाष आहे. तिचं स्थानिक वॉर्ड नंबर बारा येथील नगरसेवकाशी प्रेमसंबंध होते. नगरसेवक प्रकाश गुप्ताने लग्न करण्यास विरोध केल्यानं तिनं त्याचे गुप्तांग कापले. डॉक्टर अभिलाषाने तिच्या प्रियकराच्या प्रेमात वासनेपेक्षा काहीही नसल्याचा आरोप केलाय. अशा परिस्थितीत त्याला अशी शिक्षा देण्याशिवाय पर्याय नव्हता, असंही तिनं सांगितलं. जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.